श्रावण महिना म्हटलं की सणांची उधळण चालू होते आणि त्याचबरोबर आता रक्षाबंधनसुद्धा येते म्हटल्यावर आपल्या लाडक्या भावासाठी काहीतरी गोडधोड तर व्हायलाच हवं. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले अशी मऊसूत तोंडामध्ये जाताच विरघळणारी मस्त अशी बर्फीची रेसिपी. तर ही जी Barfi आहे दिसायला जेवढी भारी दिसते तेवढी चवीला देखील अप्रतिम लागते. आणि महत्त्वाचं म्हणजे इथे आज आपण खवा, मिल्क पावडर, दूध असं काहीही न वापरता, पाक न बनवता ही मिठाई तयार केलेली आहे, तरीसुद्धा चवीला मस्त लागते. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तुम्हाला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर सगळ्यात आधी इथे आपण 1 कप साजूक तूप घ्यायचं आहे. याच कपाने आपल्याला सगळं प्रमाण घ्यायचं आहे. तर हे जे तूप आहे ते घट्टसर आहे, त्यामुळे तुम्हाला कमी वाटत असेल, पण जेव्हा आपण हे वितळून घेऊ तेव्हा अगदी 1 कप इतकं हे तूप होतं. तर आता हे जे तूप आहे आपण एका कढईमध्ये घालूया. गॅस मंद ठेवायचा. तूप जे आहे ते आपल्याला पूर्णपणे वितळून घ्यायचं आहे. तर तूप पूर्णपणे वितळलं की यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 2 कप मैदा. मैदा आपल्याला स्वच्छ चाळून घ्यायचा आहे. ज्या कपाने आपण तूप घेतलेलं त्याच कपाने 2 कप मैदा घ्यायचा आहे. तर आता हा जो मैदा आहे तो आपल्याला मंद गॅसवरती चांगला तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे, अगदी खमंग असा. तर मैदा भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, पण आपली जी मिठाई आहे ती चवीला मात्र भन्नाट होते. एकदा नक्की करून पहा. मिल्क पावडर, खवा किंवा दूध असं काहीही न वापरता अगदी घरी जे साहित्य उपलब्ध असतं त्यापासूनच आज आपण ही मिठाई तयार करणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता एक 4 ते 5 मिनिटं झालेले आहेत आणि आता याचं टेक्स्चर बघू शकता, पहिल्यापेक्षा हे थोडंसं पातळसर झालंय. तर आणखीन एक 4 ते 5 मिनिटं आपण हा मैदा भाजून घेऊया. तर मी तुम्हाला आधीच सांगितलेलं मैदा भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो. तर इथे बघा एकूण मला 10 मिनिटं लागलेले आहेत हा मैदा भाजण्यासाठी. पहिलंच टेक्स्चर आणि आताचंच टेक्स्चर यामध्ये खूप फरक आहे. पहिल्यांदा जेव्हा आपण मैदा हलवत होतो भाजण्यासाठी त्यावेळी खूप जडसर लागत होतं आणि जसजसं आपण हे भाजत जाऊ तसतसं अगदी पातळसर झालेलं आहे. तर आता याचा रंगसुद्धा खूपच मस्त आलाय आणि वाससुद्धा अगदी मस्त घरभर पसरलेला आहे मैद्याचा. तर आता गॅस बंद करायचा आणि हे जे मिश्रण आहे ते आपण एका दुसऱ्या खोलगट भांड्यामध्ये किंवा एखाद्या बाउलमध्ये काढून घेऊया थंड करण्यासाठी.
तूप आणि मैदा याचं परफेक्ट प्रमाण घेतल्यामुळे हे जे टेक्स्चर आहे अगदी परफेक्ट आलं आहे. त्यामुळे तुम्ही एकाच कपाने किंवा एकाच वाटीने सगळं प्रमाण घ्या. तर इथे मी एका भांड्यामध्ये हे जे मिश्रण आहे मैद्याचं ते काढून घेतलेलं आहे. तर आता हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. हलकंसं कोमट राहिलं तरी देखील चालेल. तर एक अर्धा तास तरी जाईल याला थंड होण्यासाठी. तर आता हे सतत अधूनमधून हलवत राहायचं म्हणजे लवकर थंड होईल. तर इथे बघा एक अर्धा ते पाऊण तास झालेला आहे आणि हे जे मिश्रण आहे थंड झालेलं आहे, हलकंसं कोमट आहे. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 कप पिठी साखर. 2 कप मैदा घेतलेला, त्यासाठी आपल्याला 1 कप पिठी साखर हवे. त्याचबरोबर इथे मी काही टुटी फ्रुटी घालते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स देखील यामध्ये घालू शकता, पण माझ्याकडे टुटी फ्रुटी होती त्यामुळे मी घालते आणि त्यामुळे मिठाई जी आहे ती देखील दिसायला खूपच मस्त दिसते. त्याचबरोबर एक अर्धा चमचा मी वेलची पावडर देखील घातले. वेलची पावडरऐवजी तुम्ही इथे कोणतेही इसेन्स वापरू शकता, अगदी रोज इसेन्स, केवडा इसेन्स असलं तरी देखील चालेल. तर आता हे व्यवस्थित आपण मिश्रण जे आहे ते मिक्स करून घ्यायचं. तर जसजसं आपण हे मिक्स करत जाऊ तसतसं साखर जी आहे पूर्णपणे विरघळली जाते, यामध्ये मिक्स होते आणि हे पातळसर होतं. तर आता इथे मी मिठाई सेट करण्यासाठी एक प्लॅस्टिकचा बॉक्स घेतलाय आणि यामध्ये बटर पेपर म्हणू शकता तुम्ही, पण माझ्याकडे बटर पेपर नव्हता म्हणून मी एक ड्रॉइंगचा जो कागद असतो तो घेतला आणि त्याला तेल लावून याचा बटर पेपर तयार करून घेतलेला आहे, तो यामध्ये घातलाय. आता हे जे तयार करून घेतलेलं जे मिश्रण आहे ते आपण यामध्ये घालूया आणि हे पसरवून घ्यायचं अशा पद्धतीने उलताण्याने. तर मिठाई बनवायला खूप सोपी आहे आणि अगदी महिनाभर तरी सहज टिकते. तुम्ही नक्की करून पहा, या रक्षाबंधनला लाडका भाऊ देखील आपला खुश होईल. तर हे मस्त असं मी पसरवून घेतलेलं आहे. आता याला अजून चांगला लुक देण्यासाठी यावरती मी थोडेसे पिस्त्याचे काप देखील घालते. ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी देखील चालेल. तर हे देखील आपण हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं, म्हणजे हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते निघणार नाहीत. तर आता ही जी मिठाई आहे ती आपल्याला एक अर्धा ते पाऊण तास सेट होण्यासाठी ठेवायचे. तर जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली तर फक्त 15 ते 20 मिनिटांमध्ये छान सेट होते आणि जर बाहेर ठेवली तर एक पाऊण तास तरी लागतो. तर आता ही आपण सेट होण्यासाठी ठेवून देऊ, त्यानंतरच आपण याचे पीसेस कट करून घ्यायचे. तर इथे एक 20 ते 25 मिनिटं झालेली आहे आणि ही जी मिठाई आहे मी ती फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवलेली, फ्रीजरमध्ये नाही ठेवायची, खालीच ठेवायची. तर आता ही जी मिठाई आहे ते आपण डिमोल्ड करून घेऊया आणि याचे कट करून घ्यायचे.
तर हा जो बटर पेपर आहे तो देखील मी बाजूला काढून घेतलेला आहे. आता लगेचच आपण ही मिठाई आहे ती कट करून घेऊया. तर मिठाई कट करताना देखील तुम्ही बघू शकता अगदी मस्त होते, मऊसूत झाले यावरूनच लक्षात येते आपल्या. तर तुम्हाला एक मग गोष्ट सांगते, ही मिठाई तुम्ही जेव्हा बनवाल आणि खाल त्यावेळी तुम्हाला एक गोष्ट मात्र नक्कीच आठवणार, ती कोणती हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर या रक्षाबंधनला तुम्ही देखील ही मिठाई नक्की करून पहा. पाक न बनवता अगदी घरगुती साहित्यामध्ये ही मिठाई तयार होते. थोडासा वेळ लागतो पण चवीला मात्र अगदी अप्रतिम सुरेख लागते. काय मस्त दिसते व ही मिठाई. तर तुम्हाला एक तोडून देखील दाखवते बघा, अगदी मऊसूत तोंडात जाताच विरघळणारी अशी ही मिठाई आहे. तर या रक्षाबंधनला तुम्ही देखील अशी मिठाई नक्की करून पहा. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.